इंडिया नाइन न्यूज महाराष्ट्र भरधाव रेडीमिक्स डम्पर वळण घेताना अचानक पलटी झाला त्याचवेळी बाईक वरून चाललेल्या दोन विद्यार्थी डम्पर खाली सापडल्या आणि चिरडल्या गेल्या ही घटना पुणे येथील हिंजवडी मान रस्त्यावरील वडसाईनगर कॉर्नर जवळ काल सायंकाळी घडली यात डम्पर चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे प्रांजली महेश यादव वय बावीस राहणार गोदरेज प्रॉपर्टीज म्हाडुंगे मूळ राहणार टेंभुणी तालुका माढा आणि आश्लेषा नरेंद्र गावंडे वय बावीस राहणार गोदरेज प्रॉपर्टीज म्हाडुंगे मूळ राहणार शेगाव अमरावती अशी मृत्यू मृत्यूमुखी पडलेल्या दोन विद्यार्थिनी नावे आहेत सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र कुराडे यांनी याबाबत माहिती दिली प्रांजली आणि आश्लेषा या, या एम आय टी कॉलेजमध्ये विज्ञान शाखेच्या शेवटच्या वर्षात शिकत होत्या काल सायंकाळी त्या बाईकवरून चालल्या होत्या वडजाई नगर कॉर्नर जवळ भरधाव आलेल्या डंपर चालकाचे वळणावर नियंत्रण सुटले आणि नि डंपर पलटी झाला प्रांजली आणि आश्लेषा या डम्पर खाली सापडल्या तीन क्रेनच्या मदतीने डंपर बाजूला घेण्यात आला डम्पर तब्बल बत्तीस टन सिमेंट होते डंपर चालकाचे वळणावर नियंत्रण सुटल्याने डंपर पलटी झाला आणि बत्तीस टनच्या या बोजाखाली दबल्या गेल्याने या दोन्ही तरुणींचा चेंदा मिंदा झाला